Dasopantswami Maharaj की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातला सदोतीसावा श्लोक सुरू आहे. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् सबांधवान स्वबांधवान स्वजनौ हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. या श्लोकातल्या हे माधव, तस्मात धार्तराष्ट्रान स्वबांधवान हंतुन्नार्हा वयम स्वजनम हत्वा आणि कथ सुखिनः स्याम या शब्दांवरचं भाष्य दासोपंतांनी केलं. आणि यातल्या स्वजनौ हि कथं हत्वा यातल्या ही या शब्दावर, स्वजनौ हि कथं हत्वा यातल्या ही या शब्दावरती दासोपंत भाष्य करतायत. ही सत्य सत्य हे निर्धारे माझ्या मानसी निश्चयो स्फुरे अनुमानाची उत्तरे नव्हती देवा. स्वजनम हि कथम हत्वा, निश्चय त्या ठिकाणी हेच हा अर्थ प्रतिबिंबित करून मनावरती बिंबवण्यासाठी दासोपंत याचं निरूपण करतायत. सत्य सत्य हे निर्धारे, निश्चयानं माझ्या मनाच्या निश्चयाचा पूर्ण परिपूर्ण अशा प्रकारची तयारी आहे. जी उत्तरं मी दिली, जे निरूपण केलं, जे सांगितलं, जे मनातलं मनोगत सांगितलं ते केवळ अनुमान नव्हे, अनुमानाची ती उत्तरं नव्हती, तर मला हे निश्चित असं वाटतं. अशा प्रकारची वाच्यता, अशा प्रकारचे बोल अर्जुनाच्या तोंडून बाहेर पडते.
सत्य सत्य हे निर्धारे, माझ्या मानसी निश्चयो स्फुरे, अनुमानाची उत्तरे नभती देवा. केवळ अंदाजाने, केवळ काहीतरी वाटतं म्हणून, मनात आलं म्हणून मी बोललो नाही, तर मोठ्या निश्चयानं मला ते आतून हा निश्चय मला स्फुरतो आहे, ते सत्य मला जाणवतं आहे, ते वास्तव माझ्या डोळ्याला दिसतं आहे आणि ते असं आहे. ऐसे बोलिजे अर्जुने, जे परमार्थ दृष्टी कैसे घेणे, यये अर्थी बोलणे विचारावे. आता हे जे अर्जुनाचं बोलणं आत्तापर्यंतचं होतं, निश्चयाचं, निर्धारानं स्फुरलेलं ते बोलणं, ऐसे बोलिजे अर्जुने, ते सगळं बोललेलं, प्रतिपादन केलेलं, निवेदन केलेलं, परमार्थ दृष्टी कैसे घेणे, ते त्याचं निवेदन परमार्थाच्या अंगाने जर त्याचा अर्थ लावायचा झाला किंवा त्या दृष्टिकोनातून त्या त्याच्या निवेदनाकडे बघायचं झालं तर यये अर्थी बोलणे विचारावे. त्या अर्थानं दासोपंत असं म्हणतात की अर्जुन जे जे बोलला त्याला जर परमार्थिक पारमार्थिक दृष्टीनं बघितलं, परमार्थाचा अर्थ दिला. मकरंद बुवा एके ठिकाणी फार सुंदर सांगतात एका कीर्तनामध्ये, मकरंद बुवा रामदासी, परमार्थाचा अर्थ सगळ्यांना कळतो असं नाही, पण अर्थाचा परमार्थ मात्र सगळ्यांना कळतो. आणि इथे दासोपंत परमार्थाचा अर्थ सांगतायत. ते असं म्हणतात, अर्जुनाचं ते सगळं बोलणं ते परमार्थ दृष्टी कैसे घेणे, त्याचा परमार्थाच्या दृष्टीनं कसा अर्थ घ्यायचा, ये ये अर्थी बोलणे विचारावे. अर्जुन म्हणे मायाश्रया, अर्जुन म्हणे मायाश्रया, अवधारी सद्गुरु राया, परब्रह्मा परमात्मया माझे वचन. अर्जुनाचं बोलणं परमार्थाच्या अंगाने कसं घ्यायचं, त्या अर्थाचं जे बोलणं आहे तो आता अर्जुन विचारणार आहे, सांगणार आहे. आणि अर्जुन म्हणे मायाश्रया, मोठा सूचक, अत्यंत तर्कशुद्धपणा वापरून दासोपंतांनी इथे भगवंताला जे संबोधन वापरलंय ते फार शास्त्राला धरून, विवेचनाच्या दृष्टीला धरून इतकं समर्पक आहे. कारण परमार्थाचा अर्थ लावायचा आहे, पारमार्थिक काय अर्थ असला पाहिजे याची चाचपणी करायची, याचं चिंतन करायचंय. आणि म्हणून इथे भगवंताला अर्जुन म्हणे मायाश्रया, तू भगवंत आहेस, तू परब्रह्म आहेस, पण तरी सुद्धा तुला मायेचा आश्रय घ्यावा लागतो. किंवा असाही त्याचा अर्थ आहे की तो मायेला आश्रय देतो. आणि म्हणून अर्जुन म्हणे मायाश्रया, आणि हे भगवंता, मायेला आश्रय देणाऱ्या परब्रह्मा, अवधारी सद्गुरुराया, प्रत्यक्ष सद्गुरू असणारा तू माझा भगवंत भगवान श्रीकृष्ण, मायाश्रय अवधारी सद्गुरुराया, हे सद्गुरुराया ऐक, परब्रह्मा परमात्मया माझे वचन, मी जे सांगतो, मी जे बोलतो ते हे भगवंता, हे मायाश्रया, हे सद्गुरुराया, मी जे सांगतो ते तू ऐक. अशा प्रकारची विनंती करून दासोपंत अर्जुनाने जे जे कथन केलं त्याचा पारमार्थिक अर्थ आपल्याला सांगतायत. पुढे आपण पुढच्या भागात बघूया. आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.